जा की आंघोळ करून या जा.
ए आंघोळ करून आली की दिसतंय का केस बिस विचारले की
तर मित्रांनो आमचं शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ कसलं भारी भारी यायला लागले नातखुळा का नाही ग?
मग
हा आता मला आयडिया सापडली एक मस्तपैकी, त्याच्यामुळे मी काय करायलो शॉर्ट व्हिडिओ करायलो भारी भारी, दहा पंधरा वीस पंचवीस तीस सेकंद चांगले यायला लागले तर, आणि भारी वाटायला पण बघायला लागले होय.
हम्म
इंस्टाला पण टाकतो मी, यूट्यूबला शॉर्टमध्ये टाकतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठं व्हिडिओ काही ना तर माहिती दोन तीन दिवस झालं काय माणसं जास्त बघतच नाही ती. आता ओ बघ भांडणाचं बघ एखादं काय वक्त सकट तर काय टाकलं हा त्याला मात्र हा.
लगेच त्याला किती लाखाच्या पुढं.
आणि चांगला व्हिडिओ आम्ही एवढा मोठा शालूचा धडपड केली, आमची बहीण आलते भाचे आलत्या, तर कसला भारी व्हिडिओ केलता आम्ही मस्त कॉमेडी, त्याला कोण बघित ना शॉर्ट व्हिडिओला बघते ती.
अहो त्यालाच उलटून लय मेहनत आहे, त्याला तुम्ही बघत जावा असं आमची इच्छा आहे.
मग का मोठा व्हिडिओ करायला त्या का दिवस गेला आमचा शालूचा व्हिडिओ करायला, मेकअप काढ लागतोय, उतरा लागतोय, परत चढवा लागतोय होय, नटून तटून लय वैताग.
हम्म पहिला योगिता, परत ते शालू, परत योगिता, असं करावं लागतं.
आणि ती व्हिडिओ तुम्ही बघत ना आणि तसलं बघता काय भांडणं केलेली, आणि परत म्हणता भांडणाचा व्हिडिओ टाकता आणि गळ्यात नीट करत नाही आणि काय करत नाही होय.
हाय का हो सरळ तर
<laughs> तर मित्रांनो जावा आपल्या ganesh shinde mohol YouTube चॅनलवर आहे मस्त शालूचा व्हिडिओ आलाय, शालू लगेच कळतंय, मागच्या दोन तीन दिवसाखाली शालूचा व्हिडिओ आहे, तर बघा सांगा कमेंट करून कसा वाटला, आणि आमचा शॉर्ट व्हिडिओ पण सांगा कमी कमेंट करून कसं वाटतं ते. आणि ती बनवायला किती मेहनत घेतो आम्ही, उन्हाताना जर राबताव काय करताव सगळं मेकिंग व्हिडिओ पण पुढे बघा हाय टाकलेला शालूचा, हापसलेला उन्हाताना चटकं पळलेला, आम्हाला लय लय म्हणजे लय मेहनत घेतली आम्ही सगळ्यांनी.
मग काय
तर व्हिडिओ लय छान झालाय, बघा लवकर आणि सांग कमेंट करून कसं वाटलं, आणि आवडतं आपल्या मित्रासोबत पण शेअर करा आणि लाईक ठोकायला विसरू नका होय.
मग काय तर.
हा
आणि चांगला व्हिडिओ करता त्याला सपोर्ट करा, म्हणजे कसं आम्हाला पण प्रोत्साहन भेटते.
मग काय तर शालूच्या व्हिडिओ लय मेहनत घ्यावं लागते एवढं मात्र आहे बघ.
आणि आम्ही मेहनत केली आणि व्हिडिओ तुम्ही छान असा रिस्पॉन्स दिला, मग आम्हाला अजून उत्साह येते, अजून काय तर असलं नवीन बनवावं असं वाटतं.
मग काय तर मग काय तर
जर तुम्हीच नाही रिस्पॉन्स दिला तर मग आम्ही पण असंच काय तर बोलणार, काय तर टाकणार आणि ती तुम्हाला आवडणार, मग आम्ही तीच मग तीच बनवणार.
ती तुला आवडणार. तर बघा पुढे मेकिंग व्हिडिओ लय छान आहे, कसं योगिता हापसाले काय केले गमती जमती. हा
हम्म आपण त्याच्यावर गाणं पण रील्स पण केलत, अगर काय केलत
हा अरे शालू राधा हळूहळू चाललं ग, ती पण आहे आपल्या इंस्टावर, तर बघा नक्की आणि सांगा मे मेकिंग कसं वाटलं त्या.
हा काय तर.
त्या नवऱ्याचं काय खरं नाही, त्या शालीच्या टोक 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 ह्या शालीचा मुद्दा बसवला, हिचं सारखं माझ्या नवऱ्यापाशीच खपती जळते, कशाला येते काय माहिती. आता हिचं काय खरं नाही. बस की आता, आता इथं काय नाही, चला तुम्ही घरी चला, तुम्हाला घराकडे बघते चला.
बस बस
कसलं भारी का नाही दांडकं, लय भारी
ग काय नाही काय नाही, ते शालूला पाणी द्यायला आलतो ग जरा, ते विचारते घरी पाणी नव्हतं, तिथं बोर बंद पडलं, मग जरा हापसून द्यावं म्हणलं ग तिला.
का नाही? नाहीतर तिला हातच नाही तर तिला पायच नाही तर.
शाले सोडून जा मग शाले आयो लय हाणलं काय शाले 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 गेली पळून,
शाली शाली पळून जाऊ द्या ना, तर काय करू द्या तिला, नंतर बघते. तुम्ही चला घराकडे, तुम्ही चला घराकडे.
अगे अगे ती पळून गेली. अगं ग नको अगं नको लय हाणलं
असलं असलं नवरा कुठं असतंय? हं? हे तर चांगलं बायको गोरे पान सोडून तसल्या काळ्या बाईच्या मागं लागतात.
अगं गोरे ती काय आहे तवा, गोरे आहे बघता तोंडाचे.
हं, मी काळे वे, हं, मी काळे वे.
बुडत नाही जरा पायानं. तिकडून घ्या, तिकडून घे. चला शालूच झालंय आता सगळं कार्यक्रम ओके मध्ये.
अजून एकदा योगी बनवा लावला
<laughs> पाहिलं फोन मग काय तर चला मग चला.
मग राहिलं न काय. सोडा भाऊजाव, कोणी बघितलं तर पंचायत व्हायचे. जा
अगं नाही ग, तुझा हात हातात धरलेले भारी वाटते मला.
अहो भारी वाटायचं, जाऊ द्या. परत अजून तुमच्या बायकोच्या हातचं मार खाऊन बच्चाला जाती मी, आपली कळशी भरले निघते इथून.
हम्म, बस. अगं शालू, त्याचं काय आहे माहित आहे का, ती चिंगी आहे आमच्या घरी, तुला माहित आहे ना, माझ्या बारक्या बहिणीची पोरगी, आणि दोन दोन बहिणी पण आले त्या.
हम्म.
त्या चिंगीला कसं काय कळलं काय की तो आली म्हणून मला लगेच खबर द्यायला आली. त्यांना एवढा एवढा पैशाचा बंडल दिला, जावा म्हणलं खर्चून या. म्हणजे आपल्या दोघाला कसं भेटता येते, पैसे दिले मग त्या चिंगीला लय पैसे पैसे वाटते का, त्यामुळे ते टेकवले ती हातात पैसे, आणि मी आलो तुझ्या संग इथं भेटायला. हम्म.
मी इथं कशी आली ती, सॉरी मी इथं आलेली ती.
पण जा बाबा, तू काय करते माहिती आहे का, मला प्रत्येक बार नेकट्याला सोडून जाते बायको, मला कुत्र्याच्या आगीत मारते, सगळं टेंगळून हात पाय मोडून टाकते बायको माझी, माहित आहे का.
अहो तसं नाही हो, ती तुम्ही मार खाल्लं म्हणजे मी सुटून जाते आणि परत आपल्याला भेटायला मिळते. जर दोघं पण सापडलं तर मग परत भेटायचं कसं? तुमचं पण टांगडं तुटायचं, माझं पण तुटायचं.
पण मला एक तुझी आयडिया आवडली बघ, जर त्या बारीनं पत्त्याला घेऊन येते काहीतरी मागायला, पण ह्या वेळेस कळशीच घेऊन ये हापसायला, आणि घरापासून लांब आहे, बायकोला शंका पण यायची नाही.
मग काय मग काय म्हणून तर म्हणलं आपलं घर पण जवळच आहे, हापसा पण जवळच आहे, त्याच्या निमित्तानं भेटायला भेटते.
भारी आयडिया, दर टाळी.
बया कस काय कळलं तुम्हाला मी आलेले?
मग काय म्हणायचं नव्हतं काय, ऍक्शन करायची.
बया आलं बया त्यांनी बरं झालं.
आहा ग शालू. ए ग बस.
ए आलं पाणी, हो आलं. वा वा शालू, शाबास शाबास शाले, शाबास शाबास.
शेवटी काढून दाखवला पाणी.
पाणी आलं, पाणी आलं. हा
Thank you.
पाणी जमली हो, हापसा हापसा नको. हापस काना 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 काना, हापस हापस हापस. येऊ दे पाणी जरा, येऊ दे येऊ दे. आलं नाही पाणी, पाणी आलं नाही. शाले हापस दमली, फेस निघाला तुझा इथं. हाय फेस निघाला इथं, गेला मेकअप हापसून हापसून तुझा.
पण पाणी काय येईना.
पाणी काही नाही इथं.
दमली शालू.
पाणी काढून दाखवते.
चला हापस पाट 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 हापस काना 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 लवकर लवकर सगळे भरली पाहिजे कळशी. हापस हापस.
बया त्यांनी दिसत नाही तो.
चला बहिणीने आपसून आपसून पाणी काढलं. गडी का असं आहे बाय आमच्याकडे कसले पाणी आपसाला होय. चला बास करा बास करा, चला शूटिंगला चालू करू. हा
बया आता मी हापशाच्या निमित्तानं आले तर खरं इथं पाण्या चुकलं बघा पाण्या. बया आता मी हापशावर आले खरी पाण्याच्या निमित्तानं, पण त्यांनी घरी आहेत का नाही तर काय माहिती.
काय आयडिया करू, काय आयडिया करू, काय दाखवू चिंगीची कमाल.
शालव ए शालव, अगे शालव.
तुम्ही किती आचार योगितावर एवढं प्रेम करत नाही एवढं शालूवर करीत.
तसंच असते मग कसं असते. हा चला आता ह्या
पण एवढं लक्षात ठेवा, योगिता पण शालूचा आणि शालू पण योगिताचा.
पण कॅरेक्टर वेगळं ना, त्याच्यामुळे मी शालू प्रेम करतो ना. तर इथे हापशावर शूटिंग करायची आपल्याला मस्तपैकी. आपल्या घरापाशी हापसा हाया हे मोबाईल घेऊन बसली ती या. तर पाणी काही येत नाही लवकर होय. काना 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 येतंय का पाणी रे? पाणी यायला पाहिजे.
मामे हलवायच्या आणि पाणी
इकडे एक मोबाईल आहे. चला चला पटापटा शूटिंग करायची आपल्याला लवकर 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 लवकर. पाणी हा हापस काना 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 काना.
तोडून टाक चाल.
अय अरे भिड्या तसं नवर.
तसं नव असं नव कसं बी असू दे चिंगे, तुला चापटे तर मत होईल. काय असतं तुझं मध्ये मध्ये असलं. आता हे दोघीला घेऊन आली का माझ्यापाशी? हा दोन वेळा मार का वाटलं तुझं मन भरलं नाही का अजून? ए तुझं काय का मध्ये? ए तुझं काय का मध्ये?
ए बेड्या तसं नव्ह रे.
आणि तसं नव ना असं नव डोक्यात तुमच्या पाठीत घालून का बसायचं जर.
अरे आमचं ऐकून तर घे की.
बाई.
हा नाचतो थया थया दिसत नाही कपडे धुतोय. हा आणि इथे माझ्या काय जखमीवर मीठ चोळायला आला तुम्ही. काय करतोय काय करतोय काय करत असते ती इथं? हा डान्स करत असते ती काय इथं? कुछ कपडे धुवून टाकतो धुवून टाकतो तोडून.
काय करतो रे मामा? काय करतो?
काय करतोय रे भाड्या?
हे मावशी, मी कानातलं घेणार, पायातलं घेणार.
हा हा मी तर भारीपैकी साडी घेणार आहे दीड दोन हजाराची.
हा, मी पण मी पण नवीन नवीन ड्रेस घालणार.
बस तशीच तू.
मी पण ड्रेस घेणार, ड्रेस घेणार.
हा हा हा
ए ए थांबा, तुमचं तुमचं काय का असं ना तिकडं. मी लय मस्त पैकी घागरा घेणार आहे आणि त्याच्यावर मस्त ज्वेलरी घेणार आहे.
ती जाऊ दे, चला पटा पटा पटा.
बर बर चल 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 चल.
चला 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 लवकर.
चला चला. मला वाटत नाही माम
बाईक नाही तुझ्यापाशी?
हाय की इथं
हा हाय हाय राहू दे.
मला
भीत कसं नाही तर आता बघा की त्यांना मला जाते तिकडं आणि त्यांचं पाय मोडून गळ्यात टाकते, हात मोडून त्या हिरीत कोंबते आणि ती मुंडकं मोडते आणि जमिनीत पुरून टाकते बघा. चला बाबा, एकतर इथं आत्या नाही, त्या आत्या असते तर चांगल्यानं पाणी दिलं असतं आत्यानं.
टुक टुक मामी तिथं गुरांना पाणी पाजत चालल्या त्या. आपल्याला पैसे तर भेटले तर मजा
हा
आता हे मला द्यायचं आलंय पाणी.
करायला जायचं आपल्याला.
मला तर लय भ्या वाटते
जाता जाता त्या दोघांची भांडणं लावून जाऊ.
होय अगं चिंगे, तुझा लय
बाबा, म्हैस एका डोळ्यानं
चला
भारी प्लॅन आहे अगं.
बघायला लागली माझ्याकडं.
चला चला.
चिंगीला लय डोकं आहे अगं तायड्या
हा
लय डोकं
आत्याची सवय,
मग काय तर अगं.
आहे.
आत्याला काय नाही भ्या वाटत
चला
चला चला चला.
मला तर लय. पी बाई पी पाणी.
हम्म.
आता बघा चिम चिमी म्हणली.
चिंगी चिकन.
हम्म.
ए शिवानी इकडे, ए मावशी मम्मी इकडे या. आता मी सांगल ती फक्त करायचं तुम्ही.
म्हणा म्हणा काय ते.
होय अगं, होय अगं, होय अगं शिवानी, असंच करायचं आपण. हा.
ए शिवानी, ए मम्मी, ए मावशी इकडे या. आता मी सांगल ती फक्त ऐकायचं तुम्ही.
होय अगं, होय अगं, होय अगं, आता बाई दोन वडापाव खाल्लं. हा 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 हा, दोन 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 दोन. हा हा हा.
कळलं सगळ्यासनी?
हा कळलं कळलं कळलं.
चिंगीची कमाल.
होय होय अगं चिंगे, तू एवढी हुशार आहे ती मला माहितीच नव्हतं अगं. वा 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 वा, लय भारी, एक नंबर काम केलं, एक नंबर.
काय लगा पोरगे, मस्त मस्त. कुठं आयडिया आणते ग एवढी भारी आयडिया?
डोकं डोकं.
वा, लय भारी चिंगीचं डोकं.
हा लय भारी आहे, भारी आहे.
चला मग आता मामाकडे.
चला चला.
हम्म, चला मग, चला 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 शिवानी,
ए चल शिवानी चल. अगं बया,
अगं बया,
चला चला चला.
चपल्या घाला की अरे चपल्या घाला की. ए.
हम्म.
आत्या, त्या चिंगीच्या नादी लागू नका तुम्ही, लय डेंजर आहे ती.
बर ह्यांना कर्म नाही वय. इथं चिंगी असल्यावर कुणाला बी करमत. आता बघा कुण चिंगीची कमाल.
हम्म.
होय ह्यांना कर्म नाही वय. इथं चिंगी असल्यावर ह्यांना करम येईन.
हम्म.
हा ह्यांना कर्म नाही वय. इथं चिंगी असल्यावर कुणाला कर हे काय म्हणली मी?
तर मित्रांनो
चला मस्तपैकी धुलाई झालेले.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर लय मार खावा लागतो व्हिडिओच्या नादानं, काय करायचं. ए चिंगे
आणि खरं खरं मारून घेते ती या.
सॉरी सॉरी सॉरी.
लय मारलं गे मामीला, लय मारलं मग मला.
मी मारासाठी तर आली इकडे मार खाऊ घालायला.
हा मग काय तर. तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रासोबत. चला बाय.